धक्कादायक घटना. 65 लाखाची सुपारी देऊन आई-वडिलांना संपवण्याचा घाट. संशयित टोळी मिरजेतील, 5 जण ताब्यात. कर्नाटकात घडलेली धक्कादायक घटना म्हणजे मुलानेच आपले वडील आणि सावत्राईला मारण्याची सुपारी दिली होती. त्यातूनच चौघांचे हत्याकांड घडले अशी माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली असून या प्रकरणी सूत्रधारासह 8 संशयितांना अटक करण्यात आली आहे. हे 6 संशयित मिरजेचे आहेत. त्यांना 65 लाखाची सुपारी देण्यात आली होती असे तपासात निष्पन्न झाले आहे. अधिक माहिती अशी की विनायक बाकळे नावाचा युवक या हत्याकांडातील प्रमुख संशयित आहे. त्याने आपले वडील प्रकाश बाकळे आणि सावत्राई सुनंदा यांना मारण्याची सुपारी दिली होती. पण बळी गेला तो बाकळे यांच्या पाहुणे असलेल्या दाम्पत्याचा तसेच त्यांच्या मुलीचा. यांच्यासह विनायकचा सावत्र भाऊही या हत्याकांडात मारला गेला. फिरोज निसार अहमद काझी वय वर्ष 29 राहणार राजीव गांधी नगर गदग, तसेच जिशान मेहबूब अली काझी वय वर्ष 24 हुडको यांच्यासह मिरज येथील साहिल अशफाक काझी वय वर्ष 19, सोहेल अशफाक काझी वय वर्ष 19, सुलतान जिलानी काझी वय वर्ष 23 तसेच महेश जगन्नाथ साळुंके वय वर्ष 21, वाहिद लिकायत व्यापारी वय वर्ष 21 अशी संशयित अटक केल्याची नावे आहेत. कर्नाटकातील गदगचे रहिवासी प्रकाश बाकळे यांचा मुलगा विनायक यांच्यात मालमत्तेवरून वाद होता. विनायक हा प्रकाश यांच्या पहिल्या पत्नीपासून झालेला मुलगा. विनायकच्या आईच्या मृत्यूनंतर प्रकाश यांनी दुसरे लग्न केले होते. त्यानंतर मुलगा आणि वडील यांच्यात मालमत्तेवरून वाद निर्माण झाला होता. विनायकने वडिलांना काही न कळवता मालमत्ता विकली होती. यावरूनच त्यांच्यात वाद सुरू होता. यानंतर विनायकने आई वडिलांना मारण्याचे ठरवले. त्याने संशयितांना आई वडिलांना मारण्याची सुपारी दिली होती. या घटनेमुळेच गदग शहरासह राज्यात या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी फिरू लागली आहे.